नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची घोषणा तारीख बदलली. पहा संपूर्ण बातमी. बघा, नवीन काय आता तारीख आहे ते आपण पाहणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित चोवीस फेब्रुवारी रोजी पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित करण्यात आला. या योजनेच्या माध्यमातून देशभरातील जवळपास नऊ कोटी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाली. मात्र या वितरणानंतर शेतकऱ्यांमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झाला की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार? तर यापूर्वी पी एम किसानचा अठरावा हप्ता पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रातून जाहीर केला होता. यावेळी मागील हप्त्याच्या तुलनेत सुमारे वीस लाख अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी आता नमो शेतकरी निधीच्या हप्त्यासाठी प्रतीक्षा करत आहेत. नमो शेतकरी निधीचा हप्ता कधी येणार? तर बघा, चोवीस फेब्रुवारी रोजी पी एम किसान योजनेच्या हप्त्याचे वितरण पूर्ण झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी प्रक्रियेची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारकडून राज्य सरकारला पी एम किसान लाभार्थ्यांची यादी पाठवली जाईल. त्यानंतर कृषी विभाग त्या यादीच्या आधारे नमो सन्मान निधीचा हप्ता वितरित करेल. राज्य सरकारकडून नमो शेतकरी निधीच्या वितरणासाठी साधारण सात ते आठ दिवसांचा कालावधी अपेक्षित आहे. त्यामुळे एक किंवा दोन मार्चच्या दरम्यान हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. मात्र या ठिकाणी ही लोकमतची बातमी आहे. या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे म्हणलं की एक ते दोन मार्चच्या दरम्यान जो काही तुमचा पी एमचा हप्ता, सॉरी नमोचा हप्ता आहे तो जमा केला जाईल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.